नमस्कार. चित्रपटसृष्टीतून अनेक दिग्गजांच्या मृत्यूच्या बातमीतून सावरत असतानाच पुन्हा एका ज्येष्ठ अभिनेत्रीने या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री पुष्पलता यांचे निधन झाले आहे. वयाच्या 87व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या सतत आजारी राहत होत्या. त्यांची कारकीर्द दशकाहून अधिक होती. त्यांनी तामिळ, तेलुगू, मल्याळम आणि कन्नड चित्रपटसृष्टीतील 100हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. त्यांनी 1958मध्ये चित्रपटसृष्टीत पदार्पण केले होते. अभिनेत्री पुष्पलता यांनी संपूर्ण कारकिर्दीत रजनीकांत आणि कमल हसन यांच्यासह विविध दिग्गज कलाकारांबरोबर काम केले होते. त्या अभिनेत्रीसोबतच कुशल भरतनाट्यम नृत्यांगना देखील होत्या. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.